ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
केंद्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सदिच्छा भेट घेतली आणि आज मोदी सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे आभार मानले. तसेच आपल्या या मागणीसाठी आपल्या पाठपुराव्याला सातत्यानं बळ दिल्याबद्दल माननीय फडणवीस साहेब यांचे देखील मनापासून आभार मानले. या प्रसंगी माननीय फडणवीस साहेब यांनी देखील माझे अभिनंदन केलं. सरकारच्या वतीनं जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा. समता परिषदेच्या वतीनं मुंबई नाका येथील फुले स्मारकात पेढे वाटत जल्लोष. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रदीर्घ लढ्याला मोठं यश, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांचं वक्तव्य. केंद्र सरकारने आज जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. या घोषणेमुळे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन एकोणीसशे ब्याण्णव सालापासून सुरू असलेल्या जातनिहाय जनगणनेच्या मागणीच्या लढ्याला यश प्राप्त झालंय. सरकारच्या या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्र राज्य सरकारचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी व्यक्त केली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या नेतृत्वाखाली आज फुले स्मारक मुंबई नाका इथं वाजत गाजत पेढे वाटून केंद्र सरकारच्या निर्णयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी समता परिषदेच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं.